आयो!
का रे? आता कसं होत आहे? आता कसं होत आहे? चाल इकडे. मी मगाशी पाया पडत होते आ आणि माझ्या अंगात आले हरामखोरानं. ए, आता काय म्हणतोयस? आता काय म्हणतोयस का? हा, इकडे, इकडे.
हो का? थांबा थांबा. ए
हात आहे हात.
थांबा थांबा थांबा. ए, म- मंजुळा का मंजुळा का आम्ही काय बोलले नाही. ए, हा, थांबा थांबा. ए जैशा.
हो जायचा, हो जायचा.
ए मला राखा की, मला वाचवा की रे. I I I I I I I ग माझं बाळ.
हो. काय करायचंय?
इथनं
मगाच्यानं आई गप घातली असती तर.
ऐका की, इथनं गोड बोलून चला की कस तरी
इथनं गेलेच पाहिजे नाही आणि घागूस तर मारते ती.
लवकर चला. खलास करते माझं. ऐका बरं, ऐका ऐका ऐका, थांबा, ए थांबा, ऐक ऐक ए थांबा, ए. आता लय काय थांबा, ऐक ऐक ए, ऐक की मी काय म्हणतो. अगं माझं ऐक की काय म्हणतो. अगं अगं
आता आता म्हणते मला.
सोड सोड, उभा करा उभा करा. आमच्या माणसाचं नाव सांगून
ऐकून घ्या मी काय म्हणतो.
अरे भेलो भेलो मी. अरे भेलो ना. अरे अरे ऐका गे लवड्यानो.
लावला.
अरे मर की तुझी तर आई घाल गाडी.
राज्यात राज्यात बायांची परत छेड काढतील आमच्या
आम्ही बोललोय का?
हरामखोरांनो, राज्यातल्या माता माऊली म्हणजे काय तुमच्या घरातला भाजीपाला वाटला काय? हा,
आम्ही काय केलं नाही, आई घातली असती.
अरे पण तुम्ही त्याच्या हाताखाली आहे, त्याला तुम्हाला सांगा येत होतं का नाही?
दादा, मागापासून हेच नाही म्हणते आणि माझं चुकलं, मला माफ करा. हा, मी म्हणलं हे तुमच्या घरात बहीण आहे का नाही म्हणलं होतं का नाही? तू काय म्हणलास?
तुम्ही जा की पण.
मी आता मी बनावे रे.
आता ना म्हणलोय मी, म्हणलोय म्हणलोय.
हा हा
हो का मुसलमानच्या बसून बोला.
कसं आहे का?
ह्याला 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 आहे. अरे ह्याला ह्याला ह्याला.
हरामखोरा, अरे अंगावरती कपडे कुठले आहेत याचं तर भान ठेव. तुझी पोस्ट काय आहे, तुला लोक काय म्हणून ओळखतात याचं तर भान ठेव. अरे ही मुलगी केवढी आहे, तिच्यावर अत्याचार करतोस?
नाही नाही, आता बायकाची आठवण झाली, ह्यांच्यापाशी झोपीन, पण मी काय ह्यांच्यापाशी मी झोपीन.
पुढे म्हणजे आमच्या
हरामखोरा,
ए
अरे गरीबावर तुम्ही अन्याय करता, ही तुमची वृत्ती.
हे धर तू तुला तुझ्या हातात द्यायला लागले. ए, झिपरिया.
आम्हाला सोडून द्या, आम्ही परत असं वागणार नाही,
ए, थांब रे.
नक्की
आम्ही असं वागणार नाही, सोडून द्या आम्हाला, एवढी बार माफ करा.
नक्की वागणार नाही खरं.
हो,
अरे माकडा इकडे, तो काय म्हणतोय?
आम्हाला सोडून द्या, आम्हाला सोडून द्या, माफ करा.
आई शपथ पुन्हा असं नाही वागणार आम्ही. नाही नाही पुन्हा वागणार नाही. नाही म्हणजे नाही. अहो, नाही माझं ऐका की राव, नाही हो, नाही हो.
नाही सोडून द्या की. ए गोरख,
ए जीभ सोड, ए जीभ, ए जीभ.
ती जीभ आहे का? जीभ आहे का ती?
अरे तुमच्या हन्यानं माझा पार्ट कोणीकडे सरला मलाच कळेना.
ए सोडून द्या, चुकलोय आम्ही, एवढी बार
सोडून झालं हे सोडलं आपल्याला. चला
ए?
सोडलंय ना? होय म्हणा की सोडले म्हणून, सोडलं म्हणून होय म्हणा, सोडलं म्हणून होय म्हणा की,
नाही नाही नाही. अरे ऐक ना,
अरे होय म्हणा की सोड.
अरे होय थांब ना.
तशी जाऊ दे तुम्ही आपल्याला अधिक हाणल्याशिवाय. हा
आता आलाय आमच्या जंगलात आलाय.
हा होय होय.
हे जंगल म्हणजे आमचं राष्ट्र आहे, बरोबर? मग आता आमच्या राष्ट्रात आलाय म्हटलं तुमचा काय तर पाहुणचार केला पाहिजे.
पाहुणचार कर, आम्ही सह्या करतो. ग्रामपंचायत कुठे आहे तुझी?
सांगू का?
ए बाबा, ए ए तोंडाचं काय बोललो नको, बोलला एवढं बाद झालं.
नग नग नग.
आमचा सत्कार नको आता, आम्ही तुमचा सत्कार आमच्या दरबारात आलो नाही
नाही, इथं तुमचा सत्कार होणार आणि मगच तुम्हाला घालवणार.
नको आहे. अहो सोडलं म्हणून सांगा की, बोला की, सोडलं म्हणा की, सोडलं नुसतं नुसतं.
पिरा
अरे आम्ही तुला सोडूनच देणार आहे, पण या ठिकाणी आमच्या राज्यात आलाय म्हणल्यानंतर आमच्या राज्यात जात असताना आमचा काहीतरी पाहुणचार झाला पाहिजे ना. आमच्याकडून तुमचा पाहुणचार करतोय दादा.
पाय
दादा परवा लुटलेला खजाना आहे त्यातला नजराना यांच्यासाठी घेऊन येतोय.
आण लवकर. ए, पुढे या.
या साहेबांचं लय काम मोठं आहे.
कपडे काढा,
मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे.
कपडे काढा, कपडे काढा, कपडे.
पहिल्यांदा यांचा सत्कार करूया.
हे ड्रेस काढा, दुसरे कपडे घेतलेत.
कपडे काढा.
अरे कापड काढून काय करताय?
अरे आमच्याकडनं वेगळे कपडे आहेत तुमच्यासाठी.
दात खिळी बसायचा सत्कार करताय का काय? कापड काढून काय? अरे कापड का काढायला लागली ती? आयला मला वाटतं ही खर्ची काय ती बरं का, चांगली आहे ती. सत्कार. अरे कापड काढतोस का बोकाड उसवतोस रे?
अरे यार चमडे उलगाडायला लागला की.
अरे काय करतोस रे?
लय नाचणाऱ्यांनी ठेवल्या ग ताटत चालू नकोस.
हायला आपण दोघे एकाच माळच म्हणे आहे मामा, असं का हो? हा कुणाचे?
कपडे काढ, कपडे. माझे कपडे काढ, माझे कपडे काढ, तुझे कपडे काढ.
हा मग कुणाचे? हा मग कुणाचे? ए थांब, ए, ए, काय थांब, काढतो माझे मी. ए अरे मी हवालदार आहे का बँडवाला आहे का? ए हा, काढतो थांब, काढतो थांब,
नाही कुणाला काढायचं, कुणाला काढणार नाहीस.
मी कशाला आहे?
काढतो थांब.
त्याला काय म्हणतात?
चाबूक
कशाला? अरे राहू दे की गप्पीला का लांबड्या.
चाबूक चाबूक.
राहू दे की गप.
थांब.